प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महिलांसाठी हळदी कुंकवाचा उत्साह. नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांचा सामाजिक उपक्रम. पुणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका प्रभाग क्रमांक पंधरा यांच्या सौ नंदा अनिल आबनावे यांच्या वतीने महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या आनंदात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला मांजरी बुद्रुक, मुंढवा, केशवनगर, शेवाळवाडी, साडेसतरा नळी परिसरातील विविध भागांमधील मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या. पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकवाचा मान देत महिलांचे स्वागत करण्यात आले. महिलांनी एकमेकींना शुभेच्छा देत आनंदाचे क्षण अनुभवले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याची संधी मिळाली, तसेच सामाजिक सलोखा आणि आपुलकीची भावना अधिक दृढ झाली. नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांच्या उपस्थितीत महिलांशी थेट संवाद साधतात. नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांनी उपस्थित महिलांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, सूचना आणि अपेक्षा जाणून घेतल्या. यावेळी बोलताना नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे म्हणाल्या, महिलांचा सन्मान आणि त्यांचा आत्मविश्वास आणि समाजातील त्यांचे स्थान अधिक मजबूत करणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रभागाच्या विकासात महिलांचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून त्यांच्या आरोग्य, सुरक्षितता आणि मूलभूत सुविधांसाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. तसेच माननीय अनिल आबनावे, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक यांनी प्रभाग क्रमांक पंधराच्या मतदारांचे, नागरिकांचे आभार मानले. कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक उपक्रम, भेटवस्तू वितरण आणि महिलांसाठी मार्गदर्शनपर संवाद देखील आयोजित करण्यात आला होता. महिलांनी या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत नगरसेविकेचे आभार मानले. या उपक्रमामुळे महिलांमध्ये एकोप्याची भावना वाढली असून नगरसेविका म्हणून सौ नंदा अनिल आबनावे यांनी सामाजिक कार्याची सकारात्मक सुरुवात केल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अशा प्रकारचे सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम पुढेही राबवले जातील असा विश्वास नगरसेविकेने व्यक्त केला.
आज आपण आहे नवनिर्वाचित पुणे महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांना प्रथमतः आपण नगरसेवकपदी विराजमान झालात. आमच्या jogeshwari news pune चॅनल तर्फे आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतलेला आहे, आपण काय सांगाल तुम्ही?
आज अ, मी अ, नव्याने निवडून आलेली नगरसेविका, यांच्यामुळेच निवडून आलेली आहेत. ह्या महिला भगिनींनी मला खूप साथ दिली प्रचारामध्ये आणि अ, आज त्यांच्यासाठी मी हळदी कुंकाचा समारंभ ठेवला, तर त्यांनी मला निवडून दिल्याबद्दल प्रथम त्यांचे धन्यवाद आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या मी नक्की पूर्ण करेल. जय.
आज मतदारांनी आपल्याला निवडून दिले, कसे आभार मानाल त्यांचे?
मनापासून अगदी.
मनापासून आभार मानते त्यांचे. त्यांच्यामुळेच अ, निवडून आले मी. त्यांनी पाठिंबा दिला, प्रचार केला, रा-, आ-, रात्रंदिवस पळाले ते प्रचारासाठी. पक्षाची उमेदवारी, अ, उमेदवारी जी मला मिळाली त्या भाजपचे पण मी खूप खूप धन्यवाद देते.
आपण काय सांगाल, आज महिलांचा जो आज आनंद उत्सव म्हणतो आपण की मकर संक्रांतीचा हळदी कुंकाचा सण, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अर्थातच आपल्या मराठी अ, सणांची सुरुवात पौष महिना म्हटलं की मकर संक्रांतीने होते आणि नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा जानेवारी महिना याने होते. आणि अशा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्या अ, प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आपले हे नगरसेवक निवडून आलेत, याचा खूपच आनंद संपूर्ण प्रभागाला झालेला आहे. आज या ठिकाणी आपल्या अ, नवनिर्वाचित नंदाताई आबनावे अ, यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम अ, महिला भगिनींसाठी आयोजित केलेला आहे आणि त्यांचा आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण अ, स्वीकारून सर्वच महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या आहेत आणि ताईंना शुभेच्छा सुद्धा देत आहेत. अ, ताईंचं काम खरंच उल्लेखनीय असणार आहे. महिलांच्या ज्या समस्या असतील, महिलांसाठी व्यासपीठ असेल, सक्षमीकरण करणं असेल किंवा योजनांचा पाठपुरावा करणं असेल, ताई नक्कीच पुणे महानगरपालिकेमध्ये अ, असताना आपल्या या सर्व महिला भगिनींसाठी अ, मोलाची कामगिरी बजावतील आणि पक्षाने त्यांना ही संधी दिली त्याचं सोनंही करतील. आमचे डॉक्टर दादासाहेब अ, कोदरे देखील या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीनं समाजसेवा करत असतात आणि ही समाजसेवा करत असताना आता ताई परवा पण म्हटल्या की आम्ही त्रिमूर्ती आहोत आणि या त्रिमूर्तींच्या माध्यमातून आपल्या प्रभागाचा विकास नक्कीच चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आपण पाहतोय रस्ते असेल, ड्रेनेज असेल, शाळा असेल, दवाखाने असतील, या सगळ्या सोयी सुविधा आमच्या जनसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या सुविधा काही काळापूर्वी झालेल्या नाहीयेत, ते आता नव्याने जोम धरतील आणि त्यासाठी हे आपले नगरसेवक कटिबद्ध असतील आणि आपल्या जनतेची सेवा करतील. कारण अ, शाहू फुले आंबेडकर यांचा वसा आणि वारसा घेऊन आपले हे नगरसेवक, समाजसेवक देशा आपल्या या प्रभागाची सेवा करणार आहेत आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्या मागण्यांचा पाठपुरावा करून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील अशी मी आशा व्यक्त करते. ताई, सर्व महिला तुमच्या पाठीशी आहेतच, तुम्हाला शुभेच्छा देतच आहे. नक्कीच तुम्ही संधीचं सोनं कराल अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करते. पुनश्च आपल्याला शुभेच्छा.
नमस्कार, आपण पाहता जोगेश्वरी न्यूज व दैनिक लोक गौरव. आज आपण नवनिर्वाचित नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांच्या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात. आपल्या बरोबर आज पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे विद्यमान संचालक आबनावे साहेब, काय सांगाल, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतलेला आहे आपण?
आता नुकत्याच नगरसेवका पदासाठी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवलं. त्यामध्ये माझी पत्नी सौभाग्यवती नंदा अनिल आबनावे ही सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून आली आणि त्याबद्दल मी प्रथमतः मतदारांचे, माझ्या मित्रमंडळींचे शतशः धन्यवाद देतो. तसंच आमच्या भारतीय जनता पार्टीने जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे तो सार्थ करण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. आणि आज त्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केलेला आहे, त्यासाठी भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
आज आपण चार हजार लीडने मतदाना मताधिक्याने आपण विजय झालेला आहे. मतदारांना, नागरिकांना प्रभाग क्रमांक पंधराच्या काय कसे आभार मानाल त्यांचे?
हे जवळजवळ एक महिना ही निवडणुकीची रणधुमाळी चालू होती. आम्ही नवीन होतो आणि त्यामुळं थोडं जरा धावपळीचा जो प्रचार करण्यात आला, वेळ पण कमी मिळाला, त्या निमित्ताने प्रत्येक घराघरी पोहोचणे जरा थोडं कठीण होतं, पण तरीसुद्धा आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि निवडूनही आलो. त्यांच्यासाठी आम्ही निश्चितच एक भरगच्च कार्यक्रम जो असेल की मूलभूत समस्या असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, रस्त्याच्या समस्या असतील, ह्या मूलभूत समस्या आम्ही सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आणि आपण जे मतरूपी आम्हाला जे निवडून आणलंय त्यासाठी आम्ही निश्चितच तुमचे धन्यवाद मानून आम्ही ते सार्थ ठरवू याची ग्वाही देतो.